कल्याणमध्ये सुरू होती अवैधरित्या जनावरांची वाहतूक. नाकाबंदी दरम्यान महात्मा फुले पोलिसांनी दोन ट्रक अडवले. दोन्ही ट्रकची तपासणी केली असता आढळले 40 जनावरे. यामध्ये म्हशी आणि रेडा या जनावरांचा समावेश आहे. आळेफाट्यावरून कल्याणमध्ये आणली जात होती जनावरे. पोलिसांनी तीन लोकांविरोधात केला गुन्हा दाखल. जनावरांची सुटका करत गोशाळेत पाठवण्यात आले. पुढील तपास सुरू.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शहाड जकात नाका येथे चेकपोस्ट लावण्यात आलेला आहे. चेकपोस्टला नाकाबंदी दरम्यान दोन आयशर ट्रक पकडण्यात आले. त्याच्यामध्ये जनावरांची अवैधरित्या वाहतूक करत असताना आढळून आलं. त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. जनावरांना योग्य तो चारा पाणी न देणं किंवा त्यांच्या सुरक्षेची काळजी न घेता सदरची वाहतूक करत असताना आढळली होती. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि दोन्ही ट्रकमधील मिळून 40 जनावरं म्हैस आणि रेडा या जातीची गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेली आहे.
यामध्ये कोणाला अटक वगैरे?
यामध्ये ट्रक चालक तसंच ट्रकचे जे मालक आहेत ते आणि मालाचे मालक यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे.